स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषदेच्या पेसा जिल्ह्यातील पण परीक्षा घ्या आणि डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही? तर बघा, जिल्हा परिषदेच्या पेसा क्षेत्रामध्ये तुम्ही ज्या परीक्षा आहेत राहिलेल्या त्या परीक्षा घ्या अशी मागणी होत आहे उमेदवारांकडून मोठ्या प्रमाणात. तर काय आहे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता मित्रांनो तुम्ही इथं आता बघा, मागील काही महिन्यांपासून भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज भरून 4-5 महिने लोटले आहेत, पण परीक्षेची तारीख निश्चित करण्यात आली नाही. त्यामुळे बघा इथे बघू शकता तुम्ही की जी परीक्षा होत आहे तर परीक्षा केव्हा घेतली जाणार या विचाराने gramsevak आणि आरोग्यसेवक भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांचा जीव टांगणीला लागला आहे. अखेर सततच्या पाठपुराव्यामुळे वेळापत्रक जाहीर करण्यात आले आहे असल्याचे युवा रोजगार परिषद अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी म्हटले आहे. बघा, तर महसूल, वन विभाग आणि कृषी विभागाला जमले तर तुम्हाला का नाही जमणार? इतर विभाग पेसा क्षेत्र असलेल्या जिल्ह्यांचे परीक्षा घेऊ शकतात तर तुम्ही का नाही? बघा इथं ग्रामविकास प्रशासन हा सवाल विचारत आहे. बघा प्रश्न विचारत आहेत ते, ग्रामविकास प्रशासन का नाही घेऊ शकत असा सवाल युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांनी विचारलेला आहे. बघा मित्रांनो, दिनांक 6 जून 2024 ते 21 जून 2024 या कालावधीत वेगवेगळ्या शिफ्ट्समध्ये परीक्षा घेतल्या आहेत. हे परीक्षा झाले की लगेच किंवा यांच्यासोबतच त्यांची परीक्षाही घेण्यात यावी अशी मागणी होत आहे. पेसाचे निकाल आणि नंतरच यांचे निकाल जाहीर करावे अशी प्रकारची मागणी युरोपच्या वतीने करण्यात आली आहे. बघा, अनेक वर्षापासून जिल्हा परिषदेची भरती प्रक्रिया वादग्रस्त ठरली असून नव्याने घोषित झालेली भरती ही अनेक महिन्यांपासून प्रलंबित आहेत. तर परीक्षा लवकरात लवकर घेण्यात याव्यात आणि gramsevak बघू शकता तुम्ही इथं gramsevak आरोग्यसेवक पदांच्या हजारो रिक्त जागांसाठी लाखो उमेदवारांनी अर्ज भरले आहेत. 4 महिन्यांपासून परीक्षेची तारीख जाहीर झाली नाही. बघा, त्यामुळे लाखो विद्यार्थी परीक्षेची वाट पाहत होते आणि ही परीक्षा लवकरात लवकर घ्यावी अशी मागणी होत आहे. बघू शकता तुम्ही इथं उमेदवारांना कमीत कमी 1 महिना अभ्यासासाठी वेळ द्यावा, अशा पद्धतीचा परीक्षेचा कार्यक्रम जाहीर करावा अशी प्रकारची मागणी वारंवार करण्यात येत आहे. यातच आता परीक्षेच्या तारखा जाहीर. सर्वोत्परी रुग्णालय धुळे गट क बघा पदाची जाहिरात सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका. तर बघा मित्रांनो, असे नागपूर, सॉरी मित्रांनो, इथं बघू शकता तुम्ही, इथं बघू शकता की बघा नागपूर वैद्यकीय विभाग, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ, महावितरण, बाबासाहेब अहिरे शासकीय रुग्णालय, तर इथं बघू शकता, सर्वोत्परी रुग्णालय आणि धुळे गटक पदाची जाहिरात सोलापूर, लातूर, पुणे महानगरपालिका आणि इतर विभागाचे जाहिरात आले असून या विभागाच्या परीक्षाही राहिलेल्या आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्येसारखे सुशिक्षित बेरोजगार आत्महत्या सत्र सुरू व्हायला वेळ लागणार नाही. असेही जर सुशिक्षित बेरोजगारांवर महाराष्ट्र शासन अन्याय करत असेल तर आंदोलनाचा आणि उपोषणाचा मार्ग स्वीकारण्याचे लागेल. बघा, आणि स्वतःचा हक्क मिळवण्यासाठी आणि अन्यायाला विरोध म्हणून आम्ही शांत पद्धतीने उपोषण करू, असा महाराष्ट्रातील परीक्षार्थींच्या वतीने युवा रोजगार परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर लक्ष्मीकांत कलमुर्गी यांच्या वतीने इशारा देण्यात आला आहे. बघा, तर उर्वरित ज्या जागा आहेत मित्रांनो जिल्हा परिषदमधील पेसा क्षेत्रातील, लवकरात लवकर परीक्षा घ्या अशी मागणी होत आहे. तर मित्रांनो बघा, असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून और नक्की सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होते. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.